शिंदेच्या काळात 3000 कोटींचा भ्रष्टाचार, शरद पवार फडणवीसांशी बोलणार. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बनवण्यात आलेल्या PMRDAच्या डीपीमध्ये 3000 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधात पक्षाकडून मंगळवारला आंदोलन देखील करण्यात आले. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह महायुती सरकारवर गंभीर आरोप केले आहे. प्रशांत जगताप म्हणाले, पुणे शहरालगतच्या भागाचा साचेबद्ध विकास व्हावा यासाठी गेले 6 वर्षापासून PMRDAचा डीपी तयार करण्यात येत आहे. हा डीपी आशिया खंडातला सगळ्यात मोठा डीपी प्लॅन आहे. पुणे जिल्ह्याच्या संपूर्ण बॉर्डरपर्यंत याची व्याप्ती आहे. या डीपीचं काम महाविकास आघाडीच्या काळात, त्यानंतर शिंदे मुख्यमंत्री असताना काम सुरू होतं. महायुती सरकारच्या काळात दलाल निळावर म्हणून एक व्यक्ती काम करत होता. या दलालाने शेतकऱ्यांकडून आणि बिल्डिंग आरक्षण टाकण्यासाठी 3000 कोटी घेतले आहेत असा आरोप जगताप यांनी केलाय. जगताप पुढे म्हणाले, मंत्रालयाच्या उच्च हॉटेलमध्ये निळावर यांच्या कंपनीच्या माध्यमातून महायुती सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांसाठी, आमदारासाठी हॉटेल बुक असते. या नेत्यांच्या खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था हा निळावर करत असतो. आम्हाला अनेक शेतकरी येऊन भेटतात, त्यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. आमच्याकडे या भ्रष्टाचाराबाबत सगळे पुरावे आहेत. हे सगळे पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देणार आहे. शेतकऱ्यांना तसेच बिल्डरांकडून पैसे घेण्यात आले, त्यांना ते पैसे परत मिळावे ही आमची मागणी असणार आहे. या डीपीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा संशय असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा डीपी रद्द केला आहे. मात्र हा डीपी रद्द झाल्याने पुण्यालगतचा विकास थांबणार असून या भागामध्ये बकालपणा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी असल्याचे जगताप यांनी म्हणाले. मी हा घोटाळा सगळा शरद पवारांना सांगणार आहे. शरद पवारांच्या माध्यमातून फडणवीसांची वेळ घेणार आहे आणि या भ्रष्टाचाराबाबत शरद पवार स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलतील असे प्रशांत जगताप म्हणाले.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.